चला, आमच्या जळगावचे नागली पोंगे भाजलेले कुरकुरे खायला या हो दादा. भाजलेले कुरकुरे आमच्याकडे एक नंबर. आम्ही रेतीत बुनतानी, वाळूत बुनतानी, आम्ही एक नंबरात बुनता. लहान पोरांना बी खाऊ घाला, काही अडचण नाही. आमचे भाजलेले कुरकुरे जळगावचे दादा, भाजलेले कुरकुरे आमच्याकडे नागली पोंगे आहे, ABCD आहे, भाजलेले पकवान आहे, भाजलेले पोंगे आम्ही मिठात बुनता आम्हाल दादा भाजलेले. चला, आमचे जळगावचे कुरकुरे भाजलेले खायला या हो दादा. भाजलेले नागली पोंगे आमच्याकडे, नागली पापड आहे, एकदम मिठात बनलेले. आम्ही वाळूत नाही बुनतात आम्ही. लहान पोरांना खाऊ घाला, काही अडचण नाही.
भाऊ, दादा, तळलेले कुरकुरे खाऊ नका.
भाजलेले तेलाचा माल खाऊ नका, भाजलेले कुरकुरे खा.
भाजलेले कुरकुरे खा.
आमच्याकडे सगळा माल भाजलेला मिळतो. शेंगदाणे, फुटाणे, काबली फुटाणे, सूर्यफूलच्या बिया. आमच्या स्क्रीनवर दिलेला आहे नंबर, संपर्क करा. सगळा माल तुम्हाला होलसेल भावात बी मिळेल आणि रिजनेबल भाव लागू आम्ही.